Chandrapur जिल्ह्यामध्ये दादांचं जे काम आहे हे सर्वश्रेष्ठ काम आहे आणि हे एक नवीन जीवनदान आहे. आणि नवीन जीवनदान देणे म्हणजे चांगले विचार ठेवणे आहे आणि ते विचार सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. त्यांचा जो प्रयत्न आहे त्याला माझा सुद्धा पुरेपूर पाठिंबा आहे.
प्रभुजी, प्रभुजी नमस्ते. नमस्ते, क्या कर रहे हैं?
ये निकाल.
बैठे हैं, क्या लग गया?
ये मैं सफाई किया ना वहाँ पे.
हाँ.
पेपर दे दिया.
हाँ।
कैसा है वो?
हाँ, पेपर पढ़ रहे क्या?
हाँ.
हाँ, हम प्रभु सेवा वाले हैं, आपकी सेवा करने के लिए आए हैं. आओ इधर, नाश्ता पानी देंगे, नाश्ता पानी देंगे, आप सेवा करने के लिए आए हैं. चलो.
मेरे पास पैसे नहीं है.
नहीं नहीं, पैसे नहीं लगते, हम सेवा देने के लिए आए हैं. चलो. बोरकर, कुठले आहे तुम्ही?
माझ्या बापाची बस्ती.
बापाची वस्ती कुठली आहे?
विसापूर.
विसापूर आहे, बल्लारशा विसापूर.
हा.
तुम्ही इथं काय करता मग?
आता मी बोटला विकतो काचेच्या खाली खालील्या.
हा हा
माझे एका किलो 20 रुपये येते.
एका किलोचे 20 रुपये येते.
नाही. 2 किलोचे नाही, 1 किलोचे 2 रुपये.
1 किलोचे 2 रुपये येते.
10 किलोचे 20 असे आहे.
10 किलोचे 20 रुपये.
हा.
हे केस वगैरे कसे झाले आहे तुमचे? किती दिवसापासून आंघोळ वगैरे केली नाही तुम्ही?
नाही, आता नवीन वर्षात करतो.
नवीन वर्षात करता आंघोळ?
हो हो.
इथं काय आहे ठेवून?
मग सांगू का?
हा, काय आहे?
मले काय ते मी भुललो आहे.
भुलले आहे?
लसूण भेटले, लसूण.
लसूण भेटला?
हा, लसूण आहे.
लसूण.
हा, न पुन्हा रवा आहे थोडसा.
रवा आहे थोडसा.
हा.
तो आम्हाला देऊन द्या. जो तुमचं मकान आहे का इथं? नाही?
आम्ही
हा, तर आम्ही घरी नेतो. आम्ही ते लसूण वगैरे आम्ही आमच्या कामात लावतो.
हा, ठीक आहे.
ठीक आहे, आम्हाला देऊन द्या तो.
हो, हो, हो.
हा, ठीक आहे.
असे काय?
ट्रॅफिक जाम नाही झाली पाहिजे.
हा, हे लिंबू सापडलं.
निंबू सापडला, द्या निंबू माझ्याकडे.
हा, खातो मी. मी फेकत नाही.
हा, आम्ही खातो. आमच्यासाठी ठेवा.
हे लोकं जादू आहे, जादू काही नाही.
हा हा
हे बरं, लोकं चालत नाही का?
अरे बापरे.
मला साहेब चांगला भेटला का भाऊ?
साड्या चांगल्या भेटल्या होत्या.
हो, नाही, माझ्या ते आहे ना नागी ते.
हे काढून घ्या.
अरे बापरे, गाऊंडच लावला, थांबा.
हे लसूण आहे.
हा, हे काढून घ्या पहिले.
चाबी ठेवतो.
लॉकर आहे तुमचं?
बरोबर, ठीक आहे. आणि हे ठीक आहे. हा, हे ठीक आहे.
मोबाईल.
नाही, हे खाली आहे कवर. लसूण. हा हा.
पाय माग पडल बरं, माग पडल.
दिवाळीमध्ये केलं होतं माझ्या ते.
<coughs> दिवाळीमध्ये केली होती.
हो.
आता एकदम दुसऱ्या वर्षीच करणार का मग, नवीन वर्ष लागल्यावर?
हो हो.
बरं बरं. वर्षातून किती, चार वेळा होते?
हो हो.
अरे, मी भंगार विकतो ना, तसे मला आठवण नाही राहत.
आठवणच नाही राहत. हळूहळू.
तर माहिती नाही का, माझे नशीब खराब आहे.
नशीब खराब आहे.
का पहिले बायको पागल भेटली न आधी तिची पागल भेटली.
तीन बायका झाल्या तुम्हाला?
हो.
बापा.
सागे आहे. हा, त्याला सांगितलंय.
कोणा मारलं होतं का तुम्हाला?
हो.
कोण मारलं होतं?
हे भंगार पोट्ट.
कोणाचं पोट्ट?
हे चोर.
हा हा हा
हे काटाकीत बसली. मी काय चाय पेत होतो. पाणी पित नाही, मी पाणी पित होतो, चाललं होतो. मी तर ड्रायव्हर रात्री खातो, काय करतो मग?
हा, चप्पल लावा, चप्पल लावा. सर्व धर्म समभाव प्रभू सेवा संस्था चंद्रपूर. आज आम्ही बल्लारशाह इथे रेल्वे स्टेशन चौकामध्ये इथं प्रभूला सेवा देण्यासाठी आलेलो आहो. प्रभूचे व्हॉट्सअपवर 2 दिवसाच्या पहिले फोटो आलेले होते आणि आम्ही आज त्या प्रभूला सेवा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. सर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव चंदन तिलोकानी.
आमच्या सेवेबद्दल काय वाटतं?
तुमची सेवा खूपच खूपच छान आहे आणि ते तुम्ही गरिबांची सेवा करता, त्यांना आंघोळ पाणी करून त्यांना कपडे, नवीन कपडे देता, जेवण वगैरे घालतात, ते तुमची सेवा खूपच छान आहे आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय. हा तुम्ही सर्व मिळून नाही का खूप छान काम करतो तुम्ही.
बहुत बहुत धन्यवाद सर.
तुमचाही धन्यवाद, आभार.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दादांचं जे काम आहे हे सर्वश्रेष्ठ काम आहे आणि हे एक नवीन जीवनदान आहे. आणि नवीन जीवनदान देणे म्हणजे ईश्वरचरणी खूप चांगले विचार ठेवणे आहे आणि ते विचार सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. त्यांचा जो प्रयत्न आहे त्याला माझा सुद्धा पुरेपूर पाठिंबा आहे आणि आम्ही येणाऱ्या काळात तुम्हाला पण सपोर्ट करू, सगळ्यांना सपोर्ट करू. असेच कार्य चंद्रपूर जिल्ह्यात घडावे, जगाच्या पाठीवर घडावे, पूर्ण भारतात घडावे अशी आमची सदिच्छा आहे.
बहुत बहुत.